मी मानसी प्रमोद मुरुरे, भारतीय राष्ट्रीय पक्षातील लांबोटा लांबोटा गटासाठी मी अधिकृत उमेदवार म्हणून उभे टाकलेली आहे. तरी सर्व जनता मायबापास माझी विनंती आहे की तुम्ही सर्वांनी भरभरून प्रचंड मतांनी मला निवडून द्यावे. तुमची नात, तुमची बहीण, कुणाची लेक म्हणून मला आशीर्वाद द्यावेत आणि तुमचे सर्वांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहावेत एवढीच इच्छा आहे. आणि तुमच्या सर्वांच्या दारापर्यंत मी आलेली आहे. सर्व गावे, प्रत्येकाचं घर अन घर फिरून मी सर्वांचे आशीर्वाद घेतलेले आहेत. तरी तुमचे आशीर्वाद राहू द्यावेत आणि मी तुमच्या सर्वांची सेवा करून तुमच्या संधी म्हणजे तुमची सेवा करण्याची संधी द्या. मी ह्या संधीचं सोनं करून तुम्हाला कोणतीच शिकायत करण्याची संधी देणार नाही, एवढीच माझी अपेक्षा आहे. तरी सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी प्रचंड बहुमताने मला निवडून द्या. येत्या 7 तारखेला मतदान आहे, तरी सर्वांनी मतदान करा आणि हातासमोरचंच बटन दाबा. तर आशीर्वाद राहू द्यात सर्वांनी.